तर सर यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, खास करून आपण नाही एक, म्हणजे आपले मोती हे म्हणजे कुत्रे हे लय दमवायला लागले ते, त्यामुळं राखणं चाललं इकडं. सगळं काढून टाकले, कालच सगळं प्लॉट काढून टाकलं बघा, ज्वारी सगळं प्लॉट काढून टाकली. आणि आई बाबा मग लय म्हणजे ह्यावेळी मी आज काढलं हे जास्त करून, कारण का आई बाबा खूपच टेन्शनमध्ये रडत होते राजश्री देवीच्या ह्याच्यात. तर चला आता मोटर खराब झाल्या बरं का, आलोय फिरायला, राखण चालले संध्याकाळी. आपले कुत्रे ही शेतकऱ्याचं कसं असतं, पाखरं खाल्ले म्हणजे मोरं खाल्ले, कावळं म्हणजे काय बी खाऊ द्या, सगळं खाऊन झाल्यानंतर ना ती शेतकऱ्याला येतं. तो शेतकरी काय करत नाही, जेवढं पाखरं बिकरं खाऊन आलेले असते ते सगळं पाखरं बिकरं खाल्ल्यानंतर ना मग शेतकऱ्याचं राजा ते म्हणजे शेतकऱ्याच्या हातात येतं, अशी गोष्ट आहे. आणि काय आहे माहिती आहे का मेन मुद्दा, आता ह्याला मी म्हणतो तुम्हाला हे अर्धा एकर आहे बरं का, त्याला वाटतंय मला एक 6-7 हजार रुपये गेले असतील हे सगळं पेरायला, नांगरायला, रोटरायला बरं का. तर ह्यात मला वाटतंय लय ना एक पोतं बी होणार नाही ज्वारी, एक पोतं कटाकटी पोतं होईल, इथलं कटाकटी एक पोतं होईल. कारण काय एवढं म्हणजे मग हेच नाही काहीच व्यवस्थित झालेलंच नाही, तिथे एक तिथे एक आहे, कटाकटी एक पोतं होईल. तर इकडं आपलं पैलवानचा बाग ठीक आहे, पूर्ण वेस्टेज गेलं बरं का ह्या वर्षी, पूर्ण वेस्टेज गेलं माझं ह्यावेळी बाग, लय म्हणजे लय वेस्टेज गेलं. आणि माझं तुम्हाला खरं सांगतो ह्यावेळी नुसतं बागातलं मी मला वाटतंय दोन लाखापर्यंत, 2 लाखाच्या वर नुकसान झालं बागात. तुम्हाला माहीत आहे मी टोटल 10,000 रुपये आणलेली, 3 रुपयाने एक, 10,000 रुपये मी 3 रुपयाने एक आणलेली, तर किती पैसे झालं बघा ते 30, पुन्हा DSTP वगैरे ही सगळे काट्या बिट्या सगळं लावून जास्त करून मला 70-75 हजार रुपये खर्च आलेला. आणि काय कारणाने मी बाहेर पण गेलो, एक 4-8 दिवस सोडून गेलो, ते पाकच नुकसान झालं. नुकसान म्हणजे वाईट झालं नाही, लय नुकसान झालं. पण चला असू द्या, सगळं डोक्यात ठेवलेलं आहे, काय नाही, जेव्हा वेळ येईल का नाही तेव्हा ते सगळं भरून निघेल, कुठं ना कुठं भरून निघेलच की. तर असू द्या, धन्यवाद, नमस्कार. आपल्या बाबाचं कमरेचं आणि एका साईडचं पायाचं नस म्हणजे खरं सांगू ती चॉकअप निघाना झाल्या, लय त्रास द्यायला लागले बरं का, लय म्हणजे लय त्रास द्यायला लागलेत. बाबाला 2-3 दिवस ॲडमिट व्हायला सांगितले, तर ॲडमिट पण होते आहेत.
ॲडमिट पण आहेत बाबा 2-3 दिवस. आणि दुसरी गोष्ट, बाबाच्या मागं डाव्या पण असं नस आहे का ना, डावी नस, ती कामच दिनं झाल्या बाबाला, लई त्रास द्यायला लागल्या. आणि तुम्हाला मी MRI करायला जाणारच आहे. MRI पण करावं लागेल बाबाला, त्रास व्हायला लागलेला आहे, खूप त्रास व्हायला लागला आहे. तर चला, इकडं आलो आहे फिरायला. तर धन्यवाद, नमस्कार. पुढल्या वेळेस सर्वांना भेटतो.